प्रख्यात मराठी चित्रपट निर्माते, digdarshak, वितरक Prakash Bhende यांचं 28 एप्रिल 2005 रोजी वार्धक्याने निधन झालं आहे. त्यांनी भालू, चटक चांदणे, प्रेमासाठी वाट्टेल ते, आपण यांना पाहिलंत का, आई थोर तुझे उपकार या चित्रपटांची निर्मिती केली होती. भेंडे हे उत्तम चित्रकारही होते. Prakash Bhende यांच्याशी उमा यांचा विवाह झाला होता. नाते जडले दोन जीवांचे या चित्रपटात दोघांनी एकत्र काम केलं होतं. या चित्रपटानंतर त्यांनी लग्न केलं. श्रीप्रसाद चित्र ही त्यांची निर्मिती संस्था. या माध्यमातून त्यांनी भालू, प्रेमासाठी वाट्टेल ते, चटक चांदणे अशा चित्रपटांची निर्मिती केली होती. 19 जुलै 2017 रोजी uma bhende यांनी जगाचा निरोप घेतला. उमा आणि Prakash Bhende यांना प्रसाद आणि प्रसन्न ही दोन मुले आहेत. प्रसाद भेंडे हा त्यांचा थोरला मुलगा. तो मराठी सिनेसृष्टीमध्ये सिनेमॅटोग्राफर म्हणून काम सांभाळत आहे. त्याचबरोबर त्यांची सून हिंदी मालिकेतील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. तिचं नाव आहे श्वेता महाडिक. गंध फुलांचा गेला सांगून या पुस्तक प्रकाशनाचा सोहळा मुंबईमध्ये पार पडला होता. ज्येष्ठ अभिनेत्री uma bhende यांच्या निधनानंतर एकाकी पडलेले Prakash Bhende यांनी या पुस्तक प्रकाशनाचं आयोजन केलं होतं. पत्नी विरहामधून बाहेर पडण्यासाठी दोघांच्या सहजीवनाचा आणि चित्रपट विश्वातील घडामोडींचा अनेक कटुगोड आठवणी गंध फुलांचा गेला सांगून या पुस्तकामध्ये शब्दबद्ध केलेल्या आहेत. आयुष्य जगत असताना चित्रपटसृष्टीमध्ये त्यांना अनेक कडूगोड आठवणींचा सामना करावा लागला होता. तसेच अनेक सिनेकर्मींचा अनुभव देखील त्यांनी या पुस्तकात नमूद केलेला आहे. अनेक गमतीदार व मनाला चटका लावणारे किस्से देखील या पुस्तकात आहेत. Prakash Bhende यांना filmymarathikmwच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.